मराठी चित्रपटांना स्क्रीन मिळाव्यात म्हणजेच थिएटरमध्ये वेळ मिळावा यासाठी शिंदेंनी एक बैठक बोलावली होती. ही बैठक रद्द करण्यात आली आणि त्याचं कारण म्हणजे मुख्यमंत्री कार्यालयानं तसे निर्देश दिले अशी चर्चा आहे. सांस्कृतिक मंत्री ashish shelar हे परदेश दौऱ्यावर असताना या बैठकीबद्दल विभागाला आदेश कसे देण्यात आले अशी विचारणा देखील मुख्यमंत्री कार्यालयाकडून करण्यात आल्याचं समजतंय. मराठी चित्रपटांना मल्टिप्लेक्समध्ये स्क्रीन मिळत नाही म्हणून एक शिष्टमंडळ मराठी भाषा मंत्री uday samant यांची भेट घेण्यासाठी गेलं होतं. यावेळी uday samant यांनी eknath shinde उपमुख्यमंत्री यांच्याकडे हा विषय घेऊन गेले आणि त्यावर त्यांनी ही बैठक आयोजित केली होती. या बैठकीला सांस्कृतिक मंत्री ashish shelar यांनाही बोलावण्यात आलेलं होतं. मात्र शेलार परदेशात असल्यानं नंतर ही बैठक शिंदेंना रद्द करावी लागली असं समजतंय. दरम्यान सांस्कृतिक विभाग हा जरी भाजपकडे असला तरी नगरविकास विभाग हा एकनाथ शिंदेकडे आहे. सर्व मल्टिप्लेक्स महानगरपालिकेच्या अंतर्गत असल्यानं त्यांनाही बैठक घेण्याचा अधिकार आहे असा बचाव शिंदेंच्या विभागातून करण्यात येतोय. काहीच दिवसांपूर्वी अशाच प्रकारे शिंदेंच्या खात्यातील मंत्री म्हणजे शिंदेंच्या विभागाकडील मंत्री संजय शिरसाट आणि त्यांच्याच विभागाच्या राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्यातही अशाच प्रकारे अधिकारांच्या सीमारेषेवरून वाद झाला होता आणि त्यानंतर आता हा नवीन वाद, मात्र हे कदाचित कपातील वादळ ठरणार का हे पाहावं लागेल.